मुंबई Nashik आग्रा महामार्गावरील घोटीजवळ सिन्नर शिर्डी महामार्गाला जोडणाऱ्या परिसरात मोठ्या प्रमाणात खड्डे पडले. शंभरपेक्षा अधिक गावांना जोडणाऱ्या महामार्गावरच्या खड्ड्यांमुळे स्थानिकांना आपला जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतोय. महामार्ग प्राधिकरणाचा स्थानिकांच्या जीवाशी सुरू असलेला हा खेळ कधी थांबणार असा प्रश्न सर्वसामान्य विचारतायत. घोटी परिसरातून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विकास काजळे यांनी.
मुंबई Nashik आग्रा महामार्ग घोटी परिसरामध्ये आपण आहोत आणि या ठिकाणी जर बघितलं तर महामार्गावरील खड्ड्यांची जर परिस्थिती पाहिली तर अक्षरशः ज्या ठिकाणापर्यंत नजर जाईल तिथपर्यंत खड्डेच खड्डे झालेले पाहायला मिळतात. या ठिकाणाहून जर बघितलं तर शेकडो वाहने या महामार्गावरून प्रवास करत असतात आणि परिसरातील शंभर पेक्षा अधिक गावं या महामार्गाला जोडलेले आहेत. परंतु संबंधित महामार्ग प्रशासन आहे की या खड्ड्यांकडे लक्ष द्यायला तयार नाहीये आणि मोठ्या प्रमाणामध्ये जे अपघात आहेत ते या परिसरामध्ये घडत असल्याचं बघायला मिळत आहे. या परिसरामध्ये जर बघितलं तर हा जो महामार्ग आहे राष्ट्रीय महामार्ग आहे आणि हा महामार्ग गेल्या पन्नास वर्षापासून मुंबई आणि उत्तर महाराष्ट्राला जोडणारा महत्त्वाचा महामार्ग म्हणून या महामार्गाकडे पाहिलं जात होतं. त्यामुळे हा महामार्ग जो आहे की ज्याने मुंबई आणि उत्तर महाराष्ट्राला पन्नास वर्षापेक्षा अधिक काळ जोडलेलं होतं, या महामार्गाकडे आता संबंधित विभागाने दुर्लक्ष केल्याचं देखील म्हणणं नागरिकांनी केलेलं आहे आणि यामुळे गरज सरो आणि वैद्य मरो अशी परिस्थिती या महामार्गाची झालेली आहे. त्यामुळे संबंधित विभाग या महामार्गाची दुरुस्ती करून खड्डे बुजवून स्थानिकांना दिलासा देणार का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. Pudhari News साठी विकास काजळे, इगत.